नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा जो भाग आहे यांत्रिकरण आणि त्याच्यामध्ये पावर टिलर. तर पावर टिलर आपल्याकडे अवेलेबल असला तर त्याच्यापासून आपल्याला जे आपल्याला माहिती पाहिजे की चालू चालवण्यापूर्वी आपल्याला काय काय खबरदारी घ्यावं लागतं, तर आपण त्याची माहिती घेणार आहोत. तर चला सुरू करूया. तर सर्वप्रथम आपल्याला हे जे तीन बेल्ट आहेत याला आपण हातानं हलवून आपण चेक करू शकतो की हे लूज आणि जास्त टाईट नसले पाहिजेत. आणि हा एक बेल्ट आहे रेडिएटरचा, आपण आपण चेक करू शकतो. हा जास्त खराब झालेला नसावा, हा तुटला तर आपलं ट्रॅक्टर गरम होतो. आणि हे दोन नंबरवर आहे आपलं वॉटर लेवल, तर याच्यामध्ये आपल्याला वॉटर भरून पाणी अस असलं पाहिजे. हे याच्यामध्ये पाणी टाकल्याशिवाय आपण चालू करायचं नाही, कारण की हा वॉटर कूल ट्रॅक्टर आहे. त्याच्यानंतर तीन नंबरवर इथं आपलं डिझेलची टाकी, डी याच्यामध्ये दोन लिटर डिझेल रिझर्व असं आहे. त्याचं कारण असं आहे की आपण ट्रॅक्टर ज्यावेळेस चालवतो तर या ठिकाणी याचा आउटपुट आहे टाकीचा, हा बघा. आणि याचा आउटपुट या ठिकाणी असल्यामुळं हा ट्रॅक्टर जो आहे याच्यामध्ये बरेचसे फंक्शन आहेत दिलेले की हे हे बघू, हे असं सरळ असलं तर हे असं पूर्ण खाली पण जाऊ शकतो. आणि हा दहा फुटाच्या जागेमध्ये आपल्याला पूर्ण टर्न घेऊ शकतो. तर या ट्रॅक्टरमध्ये बरंच काही असं आहे की ते शेतकऱ्यांना, नवीन शेतकऱ्यांना माहीत नाही पडत. आणि त्यामुळे काय होतं, या ठिकाणी आपण कमी डिझेल ठेवल्यामुळे या ठिकाणी एअर जमा होतो आणि हा एअर या नळी थ्रू या फिल्टरमध्ये येतं. आता या फिल्टरमध्ये एअर आल्यामुळे आल्यावर आपण या टाकीमध्ये अगर जास्त डिझेल पण टाकलं तर हा ट्रॅक्टर चालू होत नाही. आपण खूप हँडल मार, या ठिकाणून हँडल यायचं, या ठिकाणून हँडल आपण मारलं तरी पण हा चालू होत नाही. कारण त्याचं असं आहे की या फिल्टरमध्ये एअर एअर असतो आणि हा एअर या या ठिकाणून डिझेल आलं, या ठिकाणून डिझेल फिल्टर होऊन या ठिकाणून नळी या पंपमध्ये जातो आणि या नळी आणि या पंपमध्ये प्रेशर क्रिएट न झाल्यामुळे एअर आल्यामुळे हा पंप काम करत नाही आणि हा समोर डिझेल पाठवत नाही. तर आपल्याला खूपच प्रॉब्लेम येतो त्याच्यामध्ये. डिझेलचा एअर आला तर खूपच शेतकऱ्याला त्रास होतो, नवीन समजत नाही, यंत्रापासून माणसाला खूपच त्रास झाल्यामुळे माणूस जे शेतकरी आहेत ते यंत्र वापरण्यास टाळाटाळ करतात. आणि हा यंत्र आपल्या साईडला चालण्याचं पण प्रमा प्रमाण तेच आहे. याच्यामध्ये छोटी मोठी जे प्रॉब्लेम आहेत ते शेतकऱ्यांना माहीत नसतात. तर आपण हे डिझेलचं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर हे ऑइल फिल्टर आहे. या ठिकाणाहून एअर जाते आणि या ठिकाणाहून आतमध्ये गेल्यानंतर याच्यात ऑइल आहे. या ऑइलमधून फिल्टर होऊन आपण तेही बघूया. तुम्ही हे बघू शकता ऑइल याच्यामध्ये. हे ऑइल असणं खूपच जरुरी आहे, कारण हे ऑइल नसलं तर आपल्या ट्रॅक्टरमध्ये धूळ जाते आणि त्याचा जो ब्लॉक आहे हा वाला हा हा ब्लॉक खराब होऊ शकतो आणि तो खराब झाल्यामुळे शेतकऱ्याला या इंजनचा बराच सारा खर्च येतो आणि आपलं काम आणि पैसा दोन्ही याच्यामध्ये वाया जातात. त्याच्यानंतर चार नंबरवर आहे ऑइल. कोणतंही इंजन चालवण्यापूर्वी आपल्याला ऑइल चेक करणं जरुरी असते, कारण की याचा जो रक्तपुरवठा आहे हा ऑइलच समजलं जातं इंजनाचा. तर चेक करूया. तर हा चेक करण्यापूर्वी आपल्याला हा ट्रॅक्टर जो आहे हा सपाट जागेवर ठेवावा लागतो आणि हे असं आपण हलवलं तर हे ऑइल बाहेर येतं. तर याला स्वच्छ असं पुसून घ्यावं लागतं. आणि हे बघू शकता याच्यामध्ये दोन मार्किंग दिलेले आहेत, दोन मार्किंग दिलेले आहेत. एक मार्किंग या ठिकाणी आहे आणि दुसरी मार्किंग या ठिकाणी आहे. तर या मार्किंगच्या मध्यभागी आपल्याला या लेवलपर्यंत ऑइल असणं जरुरी आहे. या लाईन्या लहान जे रेषा याच्या खाली असले तर ट्रॅक्टर चालवायचं नाही, कारण की इंजन खराब होऊ शकतो. याच्यामध्ये ऑइल नाही असं समजायचं. आणि असं हे याच्यामध्ये लावल्यानंतर हे आपण काढून चेक करू शकतो. तर बघू शकता तुम्ही आपल्या ट्रॅक्टरमध्ये दुसऱ्या लाईनपर्यंत ऑइल आहे, तर हे बरोबर आहे. आणि ऑइलची थिकनेस चेक करून घ्यायची असते. दर तीनशे तासाला आम्ही ऑइल बदलवतो याचं, आणि तीन लिटर याची ऑइल क्षमता आहे. वीस चाळीस ऑइल लागतं याच्यामध्ये, तीन लिटर. त्याच्यानंतरचा जो भा हे आहे आपल्याला चालू करण्यापूर्वी आपल्याला याचे दोन तीन कडे लक्ष भागाकडे लक्ष द्यावं लागतो. आपल्याला हे नवीन शेतकऱ्याला हे हे टॅपेट एक टॅपेट म्हणून इकडे एक स्विच येतं, हे हे वाला हे टॅपेट स्विच, हे पूर्ण दाबल्यानंतरच आपला ट्रॅक्टर चालू करायचा. आणि जोपर्यंत फुल रनिंग आपल्या याला येत नाही, हँडल मारतो आपण त्याला फुल रनिंग द्यायची आणि फुल रनिंगवर हे असं सोडून द्यायचं, तरच ट्रॅक्टर चालू होतो. आणि त्याच्यापूर्वी आपल्याला हे जे रेस आहे या रेसेचं खूपच महत्त्व आहे. कारण माहिती आहे काय, हे रेस दिल्यामुळे आपल्याला ट्रॅक्टरचा जो पंपाचं जे डिझेल आहे हे आपल्याला जास्त देण्यास मदत होते. तर हे पूर्ण असं ओढून आपल्याला या ठिकाणी हे, हे बघा खाली गेलेलं आहे. तर हे याच्यामधून हा जो पंप आहे हा डिझेलचा प्रवाह आहे हा जास्त देणार आहे तर आणि लवकर चालू होणार आहे इंजिन हँडल दिल्यामुळे. तर पूर्ण रेस दिल्यानंतर हा पावर टिलर चालू करावा, नाहीतर काय होणार की आपण कमी रेस दिल्यामुळे हा ट्रॅक्टर चालूच होणार नाही. आणि हा चालू झाल्यानंतर रेस झा त्याची रेस वाढल्यानंतर तात्काळ थोडी रेस कमी करून घ्यायची आहे. आणि छोटे मोठे जे कामं आहेत ते आपण स्वतः घरी केले तर हे इंजन खूपच फायदेमंद आहे. तर या ठिकाणून याची हे जे बोल्ट आहे ह्या पंपाचं जो डिझेल पुरवठा हा कमी जास्त या ठिकाणून होते. तर कधी काय होते, याची सेटिंग बिघडल्यामुळे या ठिकाणी डिझेल येतच नाही आणि एअर पकडल्यामुळे आपल्याला एअर कसा काढायचा तेही सांगतो मी. हे या फिल्टरमध्ये डिझेल आलं तर हा हा बोल्ट लूज करून घ्यायचा, नाही तर मग हा बोल्ट हा बोल्ट लूज करून घ्यायचा पंपाजवळचा. आणि या ठिकाणी आपल्याला हँडल चालू करायचं म्हणजे फिरवायचं आहे. हे टॅपेट दाबल्यानंतर ते हँडल फिरतं आणि या ठिकाणून बुडबुडे आले, बुड जोपर्यंत बुडबुडे जात नाही तोपर्यंत आपल्याला ते फिरवत राहावं लागते. याच्या खाली आपल्याला डिझेल वेस्ट न झाल्यामुळे न जाण्याकरता आपल्याला या ठिकाणी हे लावून घ्यावं लागतं, डिझेलसाठी काही भांडं ठेवावं लागतं आणि ते पूर्ण एअर गेला की हे पूर्ण टाईट करून घ्यायचं. याच्यामध्ये गॅप नसला पाहिजे. कधी काय होते, या ठिकाणी लूज राहिल्यामुळे या ठिकाणून चालू झाल्यानंतर पण एअर घेतो. पंपात खूप हाय प्रेशर असल्यामुळे हे जे नळी आहे हे मेटलची दिलेली आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, या दोन ठिकाणून एअर आला, दोन नाही या एक दोन तीन चार आणि हे पाच या ठिकाणून एअर कधी आला तो तुमचा ट्रॅक्टर चालणारच नाही. आणि बरेचसे शेतकरी याच त्रासामुळे ट्रॅक्टर चालू शकत नाही. तर हे होती माहिती. आणि अजून एक माहिती अशी आहे, ज्यांचा ट्रॅक्टर पावर टिलर एका बाजूस ओढतो तर त्याला त्याच्यासाठी हे जे टायरमध्ये हवा कमी जास्त असते, या टायरमध्ये हवा कमी आणि त्या टायरमध्ये जास्त झाली तर हा ट्रॅक्टर एक साईड जातो, कारण की याला बॅलन्स होत नाही आणि एक साईड जातो. आणि आपलं ट्रॅक्टरचं मेंटेनन्स पूर्ण झालेलं आहे का आपण पूर्ण चेक केलेलं आहे. तर ही होती माहिती. आणि रेशीम उद्योगात या ट्रॅक्टरचा आपण हे टॉली आहे, या टॉली आपण लावून रेशीम उद्योगात एकाच माणूसात आपण पूर्ण बॅचीचा पाला आणणार आहोत. तर मजुराची बघा किती मोठी बचत होते.
रेशीम उद्योगात. आणि याचं जे आपला भाग राहिलेला होता, याचं जे रोटरचं डेमो होता, लाईव्ह डेमो, तर आपण ते करू शकलो नाही, कारण की आपल्याकडे जागा अवेलेबल नव्हती. सारा भा सर्व भाजीपाला पेरलेला आहे, त्याच्यामुळे आपण थोडी जागा मिळाली तर आपण याचा डेमो पण घेणार आहोत. आणि हा ट्रॅक्टर जो आहे हा एका लिटरमध्ये दोन तास काम करतो आणि अनलोडमध्ये तर हा जास्तच काम करतो. मी कमीत कमी दोन तास सांगितलं तर अनलोडमध्ये तीन तास पण हा काम करतो. ट्रॉलीवर, ह्या ट्रॉलीवर तीन तीन तास यांनी मला रिझल्ट दिलेले आहेत. तर असेच यंत्र जे आहेत शेतकऱ्यांनी ते नक्की त्याचा वापर करावा आणि सावधानीनं करावा, कारण त्याच्यामध्ये छोटे मोठे जे कामं असतात ते शेतकऱ्यांना स्वतः करणं जरुरी आहे. जे मेकॅनिकल खूपच कमी आहेत. आणि हा ट्रॅक्टर जो आहे हा कोल्हापूर साईडला, ते जे राज्य आहे त्या साईडला, कर्नाटक या साईडला खूपच चालतो आणि हा भात शेतीमध्ये त्याचा भरपूर वापर करतात. आपल्या साईडला यात्रीकरण यावं यासाठी मी हे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आणि माझं एक उद्देश तुम्ही पूर्ण करू शकता, मला बरेचसे शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तुम्ही शेअर केल्यामुळे ज्या शेतकऱ्याकडे हा पावर टिलर असणार त्याला नक्की फायदा होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.